नमस्कार मित्रांनो, आजच्या स्टोरीमध्ये तुमचं स्वागत आहे. माझं नाव रोशनी आहे. माझी वय 35 वर्षाची आहे. आमचं साडीचं दुकान आहे. माझे मिस्टर खूप वर्षाआधी वारले होते. मला एक मुलगा आणि एक मुलगी आहे. ते दोघी अमेरिकामध्ये राहत होते. मी घरी एकटी राहते. तसं माझ्याजवळ एक कुत्रा आहे. तो संपूर्ण सफेद कलरचा आहे. त्याचं नाव पिल्लू होतं. मला कुत्रा पाळण्याची आवड होती. माझी मुलगी माझ्यासाठी त्याला घेऊन आली होती. मला तो खूप आवडायचा. माझा मुलगा आणि मुलगी नेहमी मला फोनवर माझ्यासोबत बोलायचे. त्यामुळे मला थोडं बरं वाटायचं. आता मी थोडं माझ्याविषयी सांगणार आहे. मी 40 वर्षाची आहे आणि माझी हाईट पण छान आहे. मी नेहमी साडी घालायची, कधी कधी ड्रेस पण घालायची. जेव्हा पण मी बाहेर साडी नेसून बाहेर जायची, सगळे लोक माझ्याकडे बघायचे. माझी मैत्रिणी पण मला सांगायचे, रोशनी तू या वयात पण खूप आकर्षक दिसते. मी माझ्या कुत्रा म्हणजेच पिल्लूवर खूप प्रेम करायची. मी जिकडे पण जाते तो माझ्यासोबत फिरायचा. तो माझ्यासोबत साडीच्या दुकानावर पण यायचा. मी जिकडे जायची तो माझ्या मागे मागे यायचे. संध्याकाळची वेळ होती. 4 वाजले होते. मी बाल्कनीमध्ये चहा पित होती. आम्ही दोघी जण बाल्कनी बसलो होतो. पिल्लू समोरच्या कुत्रा आणि कुत्रीला बघू लागला. मीही त्यांच्याकडे बघत होती. ते एकमेकांच्या मागे फिरत होते. कुत्रा कुत्री जवळ आला. पिल्लू माझ्याकडे बघायचा आणि समोर त्यांच्याकडे बघायचा. त्यावेळेस त्याच्या डोळ्यात काही वेगळी चमक होती. मग मी घरचं काम आवरू लागले. थोड्या वेळात मला माझ्या मुलीचा फोन आला. मी तिच्यासोबत फोनवर बोलत होती. अचानक पिल्लू माझ्याजवळ आला आणि मी त्याला इशारा केला जाऊन बसायला. तो इशाऱ्यावर समजून गेला आणि तो बेडवर जाऊन बसला. नंतर मी फोन ठेवून बेडवर येऊन बसली आणि मी फोन बघत होती. अचानक मोबाईलमध्ये एक पेज ओपन झालं. त्यात एक कुत्रा आणि एक स्त्री सोबत चालत होते. मग मी ते सगळं बघू लागले. मला ते बघून काही वेगळं वाटलं. मला ते दोघांना बघायची आदत पडून गेली. एके दिवशी रविवार होता. मी साडीच्या दुकानावरून लवकर घरी आले. माझ्या दुकानावर 2-3 मुली कामसाठी होते. त्यामुळे मला कामाचं टेन्शन नव्हतं.
मी घरी आली आणि थकलेली असल्यामुळे मी चहा बनवला आणि बाल्कनीमध्ये जाऊन बसले. माझी नजर समोरच्या झोपडीत मध्ये गेली. झोपडी हालचाल होत होती आणि मी टक लावून बघू लागले तर आतमध्ये तेच कुत्रा आणि कुत्री दोघे होते. तेवढ्यात पिल्लू माझ्याजवळ आलं. ते पण ते सगळं बघू लागला. कधी तो त्यांच्याकडे बघायचा तर कधी माझ्याकडे. मी पिल्लूला बोलू लागले, पिल्लू तू काय करतोयस? पिल्लू निरागस चेहरा करून माझ्याकडे पाहू लागला. मी तिथून उठून आतमध्ये गेली आणि बाथरूममध्ये भांडी घासू लागली. तेवढ्यात पिल्लू पण माझ्या मागे मागे आला. तो माझ्याकडे बघू लागला. भांडी धुत असताना माझी साडी ओली झाली. मी कपडे बदलण्यासाठी रूममध्ये गेली. पिल्लू पण माझ्या मागे आला. मी कपडे बदलत होती तर पिल्लूचं सगळं लक्ष माझ्याकडे होतं. मग मी कपडे बदलून बेडवर बसली. पिल्लूही माझ्याजवळ आला. आम्ही दोघेही खूप मस्ती करू लागलो. मी त्याच्यासोबत पहिल्यांदाच एवढी मस्ती केली. मला त्याच्यासोबत मस्ती करताना काहीतरी वेगळं फील होत होतं. मस्ती करताना रात्रीच्या 8 वाजले होते. मला भूक लागली होती, पण जेवण बनवण्याची इच्छा नव्हती, म्हणून मी बाहेरून ऑर्डर केला आणि तेवढ्यात माझा मुलाचा कॉल आला. मी त्याच्यासोबत कॉलवर बोलत होती. त्याच्यासोबत बोलत असताना पिल्लूही माझ्याजवळ आला. आम्ही दोघेजण फोनमध्ये बघत होतो. तेवढ्यात जेवण आलं. मग मी फोन ठेवला आणि जेवणाची तयारी केली. पिल्लूही त्याचं जेवण करू लागला आणि मीही जेवण करू लागलो. जेवण झाल्यानंतर मी सगळं आवरलं आणि बेडरूममध्ये जाऊन झोपण्याची तयारी करू लागली. माझा फोन हातात घेतला आणि ती स्त्री आणि कुत्र्याचे फोटो बघू लागली. मी फोटो बघत होती आणि मग मी उठून घरची सगळी लाईट बंद केली आणि पिल्लूला माझ्याजवळ बोलवलं. पिल्लू लगेच उभा झाला आणि माझ्या बेड जवळ आला. मी त्याला बेडवरती बोलवलं. पिल्लू पटकन बेडवर आला. मग आम्ही दोघेजण परत मस्ती करू लागलो. थोडा वेळ मस्ती केली आणि मग दोघेही आम्ही झोपून गेलो. मला माझ्या जीवनात आता कोणत्याही गोष्टीची कमी नव्हती. जेव्हा पण मला टाइम भेटायचा तेव्हा मी पिल्लूसोबत खूप मस्ती करायचो. एके दिवशी मी माझ्या मुलीला आणि मुलगाला घरी बोलवलं. थोडे दिवस ते माझ्याजवळ राहिले आणि मग ते निघून गेले. आता घरात मी आणि पिल्लू आम्ही दोघेच राहू लागले. आम्ही दोघेही एकमेकांसोबत खूप आनंदित राहू लागलो.
आमचं दोघांचं नातं आता खूप मजबूत बनू लागलं. जेव्हा मी स्वतःला एकटं समजायची तेव्हा पिल्लू माझ्याजवळ यायचा आणि त्याचे निरागस डोळ्यांनी तो माझ्याकडे बघायचा आणि माझ्याशी मस्ती करायचा आणि खेळायचा. त्याच्यासोबत मस्ती करून माझीही एकटेपणा दूर व्हायचा. आता तो माझ्या सगळ्यात जवळचा मित्र बनला होता. एके दिवशी आम्ही परत बाल्कनीत दोघी बसलो होतो. आता पिल्लू त्या दोघे कुत्र्यांना खाली बाल्कनीत शोधू लागला. मी पिल्लूकडे बघितलं आणि स्मित हास्य केलं. मी त्याला बोलू लागली, तू काय बघतोयस, घरात जा. तो लगेच घरात गेला. मीही त्याच्या मागे मागे जाऊ लागली. आता मला त्याच्यापासून लांब राहायला आवडत नव्हतं, कारण की तो आता माझ्या सुखदुःखात माझ्यासोबत राहायचा. त्यामुळे मला त्याची खूप सवय झाली होती. काही दिवसांनी माझी मुलंही घरी आले. आता माझं घर पूर्ण भरलेलं होतं. मला माझ्या मुलांसोबत आणि पिल्लूसोबत खूप आनंदित आणि सुखाचे दिवस निघत होते. आम्ही सगळेही खूप मजेत एकत्र राहू लागलो. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशीच नवनवीन स्टोरी तुम्ही माझ्या चॅनलवर ऐकत राहा. भेटूया पुढच्या एक नवीन रोमॅन्टिक स्टोरीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.